का सॅमी ना तुझा वाद झाले का? आणि वाद का होतो मी सांगतो. आणि तिसरा येऊन कान भरतो तर नाही भेटलं सॅमी शकत मी ऑन कॅमेरा बोलतो, कारण की असं आहे मी त्याला सुरुवातीला सांगून ठेवलेला जेव्हा मी त्यासोबत आम्ही कंटेंट व्हिडिओज वगैरे किंवा गाणे शूट करत होतो.
हा असं असतान ते एक नंबर खोटा. आपण तिच्याबद्दल मी तिला वलकीत बी नव्हतो.
जर तुम्हाला भरोसा असेल तरी पण तिसऱ्या माणसाला दुसऱ्या माणसाला विचारा.
इथं माझ्या करण्या करून दिवस चालले.
अरे आगे जाओ, छुट्टा नहीं है. अरे आगे जाओ ना, बोला ना छुट्टा नहीं है. ए बँडवाला
तुमचा माणूस घेऊन जा.
दोन्ही जेव्हा पण लग्न असेल कुठल्या काळामध्ये जेव्हा येणार या भविष्यात तर सहपरिवार सहकुटुंब तुम्ही लोक येऊ नका.
तू मदतीला येशील.
माता की
काय रे
माझी वाट बघतात. बाय बाई.
अरे
भाभी भाभी.
भाभी भाभी
भाभी जी घर पे है.
चाल चालता फिरता गोठा.
अम्मा ना तुम्ही म्हशी.
जाऊ
हॅलो गाईज, नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज चाललोय आपण साखरपुड्यामध्येच आणि एक मार्चची तारीख लागलेली आहे, तुम्हाला माहीतच आहे. आज तुम्ही एक मार्चला हा ब्लॉग बघताय आणि मार्च महिन्यात म्हणजेच आजपासून ठीक चौदा दिवसानंतर होळी येणार आहे. सो लक्षात ठेवा, आपण चाललोय मथुऱ्याला. मथुरा म्हणजे वृंदावन, आपल्या श्रीकृष्णाच्या नगरीमध्ये, राधाराणीच्या नगरीमध्ये, जिथे होतात सर्वात मोठी होळीची परंपरा. सुरुवात आहे गोकुलधाममध्ये, बरसानामध्ये, नंदगावमध्ये, वृंदावनमध्ये, जी पूर्ण आठ ते दहा दिवस होळी असते. सो मी चाललो आहे सहा तारखेला, सहा मार्चला होळीला आणि सतरा मार्चला रिटर्न येणार आहे तिकडं. सहा ते मार्च म्हणजे बारा तेरा दिवस काहीतरी आपण तिथं राहणार आहोत आणि होळीला खूप मजा येणार आहे, हे लक्षात ठेवा. तर त्याच्या पहिलं आपण चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, तुमच्यापर्यंत अशा खूप सारे व्हिडिओ यायला वाट बघू नका. आता सबस्क्राईब करा, कारण की व्हिडिओ खूप भारी भारी येणार आहेत. आणि होळीची परंपरा तुम्हाला तिकडे गेल्यावर समजेल का होळी कशी मनवतात आणि होळीची प्रथा काय असते ते जाऊ द्या. आता आपण निघतोय साखरपुड्याला आणि साखरपुड्याला चाललोय टिटवाळ्याला, सँडीच्या साखरपुड्याला चाललोय. तिथं जाण्यासाठी मला इथून निघावं लागेल. सॅमीनी मला फोन टायमिंग दिलेला अकराचा आणि वाजलेले बारा, सव्वा बारा वाजून झाले. त्याचा भाईचा कॉल कॉल अजून आला नाहीये, मलाच कॉल करावा लागेल कारण की त्याला नेहमी उशिरा होत असतो. पण आपण आता इथून निघतोय, चला ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. आणि चला बघा, हा माणूस मला लेट करून स्वतः लवकर इथे येऊन थांबलेला आहे. आता याला काय बोलायचं सांगा मला. ओ एवढा उशिरा गेला कसं जमल?
गॉगल बिगल पुसू दे भाई. हिरो आज हिरो दिसलो म्हणजे भाई हिरो.
आईच्या गावात आई हिरो तर वन साइडच आहे रे, त्याचा काही विषय नाही.
ते ते आणि दाढी नाही करली मी का तर उगाच काही नाही.
नाही नाही, हिरो हिरो ऑलवेज आहे भाई, हिरो तर सांगायची या विषय तर आहे.
ये आता तू चालू ये लोकेशन तुलाच माहित आहे.
आणि हिरो तर आहेच भाऊ, हिरोचा काही विषय नाही तू. आणि मस्त भाई, एक नंबर दिसत. पर्पल घातलंय, पारकार कलर.
ऍक्च्युली मला घालायचं होती दुसरी ड्रेसिंग, पण ती ठेवली मी पाच तारखे.
बरोबर.
ओमी ओमी नाही, मॅक केले मॅक.
<laughs> तर ही सिरी सिरीबाई तर तुम्हाला माहितच आहे कशी.
<laughs> कसा होता माहित आहे का? यो गणपती आहे ना, सेम होता तो.
हा,
गाडी सर्व्हिस सेंटरवर गेलो तेव्हा त्यांनी तुटला त्याच्या हातातून, गलती झाली.
त्याच्या हातातून तुटला का?
मग आपण काय केला, कलर चेंज, मूर्ती सेम आणली.
मूर्ती सेम म्हणली. आणि मागची काय
त्याच्यामध्ये थोडा थोडा म्हणजे तो बोलला की गोल्ड आहे त्याच्यामध्ये.
गोल्ड पण वाटतंय. आणि मूर्ती बघा किती भारी वाटते, कारण की ना मूर्तीचा कलर आहे बघा, जे आपल्या याला अब्रुक कलर म्हणतात, बॉडी कलर असतो ना त्याला अब्रुक कलर, याला अब्रुक कलर म्हणतात बॉडी कलरला.
हा ना,
तर चला आता निघतोय आम्ही इकडून. आणि काही लोक अशी कमेंट करताना मला भेटल्यावर पण बोलतात की सॅमीने तुझा वाद झाले का? तर सॅमीने माझा वाद नाही झाला, तो मला बरेच दिवसांनी भेटला. सॅमीने माझा वाद होईल का? असं नाहीये.
आयला अजून आम्हाला कार्यक्रम रास करायचं.
हा, तर वाद वगैरे काही झालेला नाहीये.
<laughs> तुम्ही फक्त बघा दोन हजार पंचवीस ला के.
हा, आणि त्याचा आणि माझा वाद होऊ नाही शकत, मी ऑन कॅमेरा बोलतो, कारण की असं आहे, मी त्याला सुरुवातीला सांगून ठेवलेला, जेव्हा मी त्यासोबत आम्ही कंटेंट व्हिडिओज वगैरे किंवा गाणे शूट करत होतो की, आणि वाद का होतो मी सांगतो, म्हणजे आमच्यात नाही, फॅमिली पण, मित्रांमध्ये पण, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडमध्ये पण आणि मैत्रीण मैत्रिणीमध्ये पण वाद कधी होतो, जेव्हा दोघात तिसरा येतो आणि तिसरा येऊन कान भरतो.
हा
तर मी याला पहिला सांगितलेलं आहे की कोण पण तुझा माझा कोणी पण कान भरू दे का, आपण डायरेक्ट फोन करतो का रे, असं असा बोलला का तू, असा तर आहे का, लगेच विचारा आणि तिसऱ्या माणसाला काय आला मधीन, मग समज तो पाला ते लगेच.
हा आहे का? आणि समोरचं असं असतं की एक नंबर खोटा. आपण जर बोललो नसेल त्या बी सांगता की नाही यो बोलला. त्या दिवशी नशीब एक पोरीने माझ्याशी क्लिअर केला.
हा
अरे बाबा, तिची ना माझ्या मधीनच भांडणं लावायला येतलेली. पण ती पोरीच्या बद्दल मी तिला वलकीत बी नव्हतो, तिचा ना माझा काही संबंध बी नव्हता.
ठीक आहे, जाऊ दे, असंच असतं,
पण एक का तिने समोरून कॉल करून डायरेक्ट क्लिअर केला का नाही.
तसंच पाहिजे. आणि असंच आमचेच नाही, आपल्या संसारिक जीवन आपण तुम्ही घरात पण असेल ना तर कधी पण कोणाचं ऐकू नका. जर तुम्हाला भरोसा असेल तरी पण तिसऱ्या माणसाला दुसऱ्या माणसाला विचारा की असं असं गोष्ट घडली का, बोलले का, मनात ठेवू नका. कारण की भाई थोडीशी जिंदगी, त्याच्यामध्ये पण राग रुसवा असला तर फायदा नाही.
इथं माझ्या करण्या करून दिवस चालले. रिपोर्ट नॉर्मल आहे आणि सॅमीचा रिपोर्ट सगळं नॉर्मल.
अरे मरो करणे बिरणे भरोसा नाही ठेवायचा.
<laughs>
इथे आपले देव पाठीशी ना संपला. आणि इथं आमचा मेट्रोचं काम का व्हायचा पूर्ण.
या ट्रॉफिक मध्ये मी तर आंबोले झाले, मागच्या कोणी मारा बिरा वाली दिले भाई, देतो देतो मी साईड देतो त्यांना, पण त्याच्यावर कुत्रा बी नाही.
साईड अँब्युलन्सला साईड वर रे बाबा, अँब्युलन्सला अँब्युलन्सला साईड आम्ही आज चला.
<laughs>
आणि अजून कोण कोण ऍड होणार तुम्हाला लवकरच समजेल.
हो ना,
अरे आगे जाओ, छुट्टा नाहीये. ए आगे जाओ, छुट्टा नाहीये.
चल ना लवकर
नाही नाही <laughs> नाही नाही नाही,
बस तिथे मुखात मागे
लवकर, ऊन लागते, मी खाली पडतो.
छुट्टा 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 नाही नाही.
मी हारले काय नाही, मी असं जात सीट बेल्ट लावून जे बसतो मी.
अरे आगे जाओ ना, बोला ना, छुट्टा नाहीये.
मी सीट बेल्ट लावा आता वर.
ही बघ पोलीस वाली बाई.
आता पोलीस वाले बघ दांडा बिंडा घेऊन गेले.
ए, चलो चलो पीछे चलो, पीछे चलो.
महाराष्ट्र पोलीस, महाराष्ट्र पोलीस बघ.
पीछे नहीं, हम लाइफ में आगे निकलता है. <laughs>
तुम तुम लवकर जा,
अरे धाम मागोशील.
नहीं,
ए भैया अरे इसको उठा,
इसको उठाओ अभी भी, कम टू कभी भी.
लवकर
इसको उठा, कोई तो उठाओ.
ए यशू बसल गाडी इथं खाली दिसतेस तू मोबाईल मध्ये.
काल येशू तर खरंच नको जा
जा, लवकर लवकर जा, जा ना, जा ना.
Welcome.
तू मैत्रीच्या जवळ
हाय,
अरे एवढा
बस.
जा ना,
तुम्ही गोरे असून पण मेकअप का करता रे?
मै मै हा
करायला पाहिजे.
खरं एवढा गोरा असून मी मेकअप का करता?
अरे मी उलटी
हे बघ मला मागे पाठवतोय
सुंदरतेला अजून जा ना लवकर.
नाही नाही नाही.
अरे मी खाली पडते ना.
ना पारशील जा ना.
गाईज आणि म्हशीनो, या म्हशी आल्या इथं हैराण करतात आम्हाला.
हे शी मच्छर किती गाडीत शी.
ये मच्छर मच्छर
लय मच्छर होता रे.
बोल गाई जो तोंड लपवतो म्हणजे काय केलं याने?
काय आला काय नाही, हिने दिलेला तर काय प्लास्टिकचा खायला कुरकुरे, कुरकुरे खायचा नसतं, प्लास्टिक असल्यामुळे खायचा नसतं. आणि विषय असा होता को लोक बोलतात यशूचं लग्न झाले, साखरपुडा झाले, इथं हैराण नंतर आम्हाला फोन करून.
रवीना पेट
मग तू काय म्हणशील त्यांना?
मी बोलणार त्यांना एवढाच की तिला विचार तिच्या कमेंट मध्ये जाऊन आम्हाला का फोन करता. म्हणजे असं का त्यांना त्यांचं असं म्हणणं की तुम्ही सोबत हा तुम्हाला की तुमचं तिचं झालंय का साखरपुडा लग्न, जर झाला असता तर ऑब्विसली आम्हाला माहिती असतं, आम्ही पण गेलो असतो आणि तुम्हाला सर्वांना दिसलं असतं ती गोष्ट.
क्युरियोसिटी. बरोबर, व्लॉग पडणार नाही का?
मग मग कवा मूर्त वाटत दोन हजार सत्तावीस वाटत काही ना, आता बघू.
येशू तुझा कवा वाटत मला बी.
आणि एवढाच बोलायचं आहे, यशूचा जेव्हा पण लग्न असेल कुठल्या काळामध्ये जेव्हा येणार या भविष्यात, तर
येशूने मी भेटले
तू मदतीला येशील.
सहपरिवार सहकुटुंब तुम्ही लोक येऊ नका.
दादा तुम्ही काय बोलला? कसं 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 काय बोलणार तुम्ही?
मी काय बोलणार
गावाचा मावाली करतात लोकांची दलाली, घराची चांगली लागली. ब्लॅक आई ब्लॅक. गावाचा मावाली करतात लोकांची दलाली. दा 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 दा.
चला आलो लोकेशन वरती, तिथे आम्ही गाडी लावलेली आहे.
येतो का आमच्यासारखं नाचायला
इथे नवरदेवाची गाडी आणि इथं फॅन पावले
बघ. अरे गाईज आमचे सगळे ब्लॉग बघतान. अरे दोन चालू आहेत का?
खरं
ताईसा सांगतान तुमचं आम्ही एक पण ब्लॉग बघायचं सोडित ना. सध्या आम्ही टाकीत नाही, कमी टाकताव, पण बघतान जसा जावा पण टाकतान तेव्हा बघतान.
पण जेव्हा पण टाकतो
योच प्रेम राहू दे, योच सपोर्ट राहू दे.
बर.
ए वाजवा तुम्ही.
आमचा रुपाल दादा कुठे आहे?
रुपांचा अभ्यास, शालेंचा शालेंचा अभ्यास चालू आणि इकडं गँग आले.
रुपाचा अभ्यास चालू आता एकदा म्हणा त्याची.
करा पोराव जेवलं का?
तो कोण लागतो तुझा? हे नवरा कोण लागतो बाई? मामा गे. मामाला सांग पाच हजार रुपये रे ताईला दे.
बोला भारत माता की.
चला नवरी मुलीने लवकर या मामा सोबत. अरे भटजीने आवाज नाही दिला तर आपण ते उद्या आता वेलेचा बंधन आहे.
भजी आठवलं असेल आवाज देऊन देऊन.
नवरदेवानी लाख रुपये रेडी ठेवा बुटांसाठी.
काय रे आमच्या नवरदेवाला
स्माइल दे रे.
मग आता के
तेरा निघाला बाहेर.
एवढंच बुटा गायब. चला चला.
त्याचा परिपूर्ण लाभ घ्यायचा आहे.
राहून राहून दे फुंकाची. गावांच्या सगळं संपून टाका म्हणजे.
नाही
यांचा यांचा जेवणाचं नाव घेतलं का यांचा तोंड बघ.
चला जरा पाच सुवासिनी मुलाकडच्या येत्यात स्टेजवर.
ए ऋतू, भूक लागली का भूक? चला जेवायला. बस झालं उठा. ब जेवायला ब.
ब बड्डे का असतो तुझा?
आम्ही केक घेऊन येऊ कापाला.
ब काही लक्ष नाही दे.
बड्डे का तुझा बड्डे? हा
ब किती वर्षाची? पस्तीस.
वीस.
ब चा प्रेम कमी झाले आमच्या.
ब असं नको, प्रेम नको कमी होऊन द्याव. आपण जेवायला जाऊ चला आता.
चला गळ्यात घातली सोन्याची चैन आणि झाला फायनली आता साखरपुडा. साईडला बघू शकता तुम्ही, अंगठी घातलेली आहे, चैन पण घातलेली इथं. आणि हा पूर्ण मांडव भरलेला आहे. या साईडला पूर्ण मांडव भरवलाय आणि आणि मावरी मंडळींनी भरलेला आहे या साईडला. आणि इथे चाललाय फोटोशूट. चला साखरपुडा झालेला आहे आणि इथं बसला नितीन भाऊ. इथं भाऊ आहेत. दादांचं नाव काय?
जितू जितू तो जितू आणि जितीन,
मला वाटलं
जितू सर
काय काय
जितू आणि जतीन,
जितू सार बोल आमच्या सारान.
जितू सर बोल.
जतीन.
जतीन
जतीन नाही, एवढा सुंदर असं नाव आहे दोन अक्षरांचा, जे पी.
जेपी ए जेपी जेपी.
सुंदर. काय बोला होता तू मगाशी?
कवा करायचा आपला बाशिंग कवा
दाल मुंडी बोलता का का बाबाची?
पुढच्या वर्षी तू पोर दाखव.
तू पोर दाखव.
बघ ना.
चला ए यशू, जेवली का?
लोक ब्लॉग बघतील असतील त्याला लग्न करायला सांगतोय
का
ते हिने कपडे बघ त्यांचेच घेतले.
बँडवाल्यांचं?
ए मित्रा, तुमची ए मित्रा, तुमचा माणूस घेऊन जा.
ए बँडवाला
असा मारील ना, ए असा मारील ना.
कसा मारीन
मम्मी ना आता जास्त नाटकी करता का तुम्ही लोक?
मी काय सांगता? ए नाही, मी काय सांगता ऐक ना.
मम्मीला आणते ती, मम्मीला आणते ती, म्हणून मम्मीला आणते.
ए जेपी, ए जेपी ऐक ना जेपी, कितीला ऑर्डर घेतली बँडची?
सगळे बिचारी.
अरे ए तिने आयडिया काय केले, लवकरच कमिंग सून तिचा आहे ना,
माझी
हा
तिला माहित आहे मी हे कपडे घेतले तर सस्त्यान मस्त होणार.
बसून घ्या. दोघांनी हात जोडा, गणपती बाप्पाचं ध्यान करा.
ए कवा लगीन?
याला
कवा खरंच लगीन आहे तुझा?
तुमच्या मम्मीला ते जाऊला ना सुकट खायला खुश मम्मी.
काय बॉम्ब घातले इथं नाही ना?
जेपी, रितू, रजनी बस झालं, बाकी कोण नाही.
हो
मला बोलतो बोलायला
मी मी नको येऊ तुझ्या हल्दीला. मी मग
लग्नाला यायचं बात नाही करत आहे. मला जो बोलाल तो त्याला
तुला लहानपणी सांगितलं नाही का जो बोलतो तोच असतो?
जो बोलतो तोच असतो ना.
बोला.
हा जेपी, हे सीझनला किती जा म्हणजे बजेट काय तुझं हे सीझनला कमवाचा?
दोघांनी हात जोडा. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
आवरा
महागणपती देवताय अक्षतार्पण समर्पयामि. प्रार्थनापूर्वक अक्षतार्पण समर्पयामि.
जे आता अरे ती कोण माहिती का सर आहे त्यांची, बँडवाल्यांची सर आहे ती,
दोन्हीकडचे व्याही व्याही
मास्टर मास्टर
मास्टर आहे ती. कसा कसा आमचा मास्टर बघला ना
हे बी वाजवत येते ना मला.
ते थांब. हा हे बघ,
दोन्हीकडचे व्याही व्याही पूजनासाठी या ठिकाणी उपस्थित राहतील.
अरे खूप नाही बसतात.
काही नाही, मार जोरान भूक मार.
दोन्हीकडचे व्याही.
लिंगाला वेगळी हवा. सही. चला इकडं
दम नहीं, सच्ची में दम नहीं है.
काही नाही. आता झाला आमचा जेवून. जेवून झाल्याच्या नंतर आम्ही आता निघतोय. बँड वाजतो ना तिथं चाललंय नवरदेवाजवळ चाललंय फोटो काढायला. मग तिकडून बघूया कसं काय बुटांचं नियोजन काय असणार ते सर्व आता आपण बघणार आहोत. कारण की बुटा पलवलेल्या आहेत नवऱ्याची, मग नवऱ्याची बुटा पलवलेल्या आहेत, आई करवली, आई करवलेली नाही म्हणजे पोरींच्या इकडचे आहेत. मग बुटांचे पैसे किती असतील आता ते सर्व आपण बघूया आता. चला या साईडला चालू आहे बँड. हे बघा या साईडला पाहू शकता तुम्ही. हे इथं भाजी कालपासून जेवली नव्हती, कालपासून जेवली. हे तू कालपासून जेवली नव्हती ना? आवरा कवरा जेवली, जेवली की होती तू जेवली? नुसतं आल्यापासून खात होती, खात होती नुसतं आल्यापासून. हो. आणि यो ज्याला मटणा गर्दी बघून आल्या भाजी खायला.
भाजी खाले भाजी.
हे बघ इथं इथं पण भाजी खाली, इनी बी भाजी खाली, इनी पण भाजी खाली. यो आल्या मट यो आल्या मटण खाऊन, मटण खाऊन तुला आज आम्ही समजाय भाजी खाले.
नाही चिकन घाला चिकन कारण
चिकन झाला आई शपथ, जायला मग आम्हाला मटण चांगला जेवला.
पोट भरून जेवलो. जावाला आलतो जावाला.
ये व्हिडिओ बघता का आमची? आमची नाही, मला नाही ओळखत. मैं एक ग्रह का नहीं हूँ. <laughs> ए दीदी, तुम्ही का गाणी घेतले कमरेवर पाठी?
Thank you.
हा, कमरेवर हात ठेवले. हे काय नाव तुझं? सना. तुझं नाव काय? तुझं नाव सना. तुझं नाव लावण्य. तुझं नाव अनुष्का. तुझं नाव Yashu.
Anushka. Yeshu.
Yashu मेरा यशू मसू.
मा- माझं नाव मसू.
ही अम्मा बघ कशी चालले.
हे बैल आहे बैल.
ओ अम्मा, ओ अम्मा, कसं माहिती का?
अम्मा, हे अम्मा आहे.
इकडे बघ ना, इकडे अम्मा बघ कशी. अम्मा
तसं नाही.
ई, शी.
अम्मा
चालता फिरता गोठा, चालता फिरता गोठा.
ना तुम्ही म्हशी.
चला जाऊ का?
रजनी कोण? रजनी कोण? गंगूबाई.
हा सही सही, गंगूबाई लुक दिया. चला आरामात चला. सही नाही खरोखर, आणि छान दिसतेस.
Thank you. कुठे? माझी वाट बघता. बाय बाई.
अरे बाबाई, गंगूबाई आले. गंगूबाई
ये मीशो की गंगूबाई है, न्यूमी की गंगूबाई.
<laughs> आ, गंगूबाई, गंगूबाई विठ्ठलवाडी. <laughs> नाही मग ते खरोखर आहे ना.
काठियावाडी असत रे.
तुम्ही तुम्ही मिशोर डोंबिवली आले का?
मी डोंबिवली वाली. ही पण डोंबिवली वाली.
ती पण डोंबिवली आली बरोबर. नाही ही कुठली? नाही म्हणजे गोट्यांची अम्मा. <laughs>
अम्मा बनू क्या रुका? ये अमेझॉन.
शॅमी एडूट नेसा.
हे बाय बा.
येडू संता. हा भाभी भाभी
ये भाभी भाभी.
भाभी जी घर पे है. मैया मेरी.
करवा चौथ आहे, करवा चौथ.
<laughs> नहीं जाना, नहीं जाएंगे.
चलो घर पे. हे तुझी ट्विनिंग केलं तुझं.
ए, भाभी जी घर पे है. चला इथं आले सॅमीचे फॅन फॉलोइंग आलेले आहेत. या शाळेतून एवढी फॅन फॉलोइंग आहे ना सॅमीची. हे बघा या साईडला पूर्ण फॅन फॉलोइंग आहे बघा इकडं. हे बघा ही पूर्ण फॅन फॉलोइंग आहे सॅमीची. इकडं पाहू शकता तुम्ही. हे बघा या साईडला क हा काढ काढ फोटो काढ ना.
फोटो काढ ना बोल.
असं कसा तू सॅमी कालन.
हे बघ इथं बघा.
हा बघ कसा. बोला भारत माता की. ए जोरात बोला एकदा, भारत माता की. चला आता घरा.